राम राम मंडळी, कशा आहात? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. नक्कीच तुम्ही छान असाल, मजेत असाल. चला तर मग आता आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन झालेलं आहे आणि आम्हाला थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे आम्ही शॉपमध्ये आलो होतो फरशी चॉईस करायला. बघा आमचा सगळा परिवार आहे, आमची बच्चे कंपनी, आमची मम्मी, आमचे पप्पा. आणि पप्पांशिवाय तर आमचं पान हलत नाही. ते म्हणतात, ते जे ठरवतील, ते जे म्हणतील, शेवटी तीच गोष्ट करणार जे पप्पा ठरवतील आणि ते अगदी योग्यच ठरवतात. त्याच्यामुळे आम्हाला काही त्याच्यामध्ये काही वाटतच नाही. कारण लहान मुलांचा सारखा गोंधळ चालू होता, परंतु मला खूप काळजी वाटत होती, काय होते का, काय पडले, काय करता. त्यांच्या मागे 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 मी नुसतं आपलं चला मेमरी क्रिएट करूया आपण. चला तुम्हाला मी नेते आमच्या सीताफळाच्या बागेमध्ये.
ए मम्मा बघ, तिला बटरफ्लायज खूप आवडतात.
लहान असताना मला गावाकडे जायला खूप आवडायचं, खूप मजा करायची मी आजी बाबांसोबत. सुट्टी लागली शाळेला की तिकडे राहायचे, गमती जमती क्रिएट करायचे. त्यावेळेस कुठे फोन होता. पण आता मला असं वाटतं मी सगळ्यात छोटीशी छोटी गोष्ट कॅमेऱ्यामध्ये कॅच करावं.
का
आणि माझा मुलगा पण सेम माझ्यासारखा खूप मजा करतो, खूप एन्जॉय करतो. मुलांना आता ह्या मातीमध्ये चालणं, फिरणं, खेळणं खूप गरजेचं आहे. या AIच्या जमान्यामध्ये तुम्ही पाहू शकता मुलांचं खेळणं खूप कमी झालं आहे. त्याचबरोबर त्यांना TV, mobile प्रचंड ते प्यारे झालेले आहेत. परंतु घराच्या बाहेर काढलं ना त्यांना ह्या गॅजेटची गरजच नसते. ते फक्त त्यांची मजा करत असतात आणि मस्तपैकी आनंद शोधत असतात. शोधायची काही गरजच नाही, तो समोर असतो, सापडतो सुद्धा.
कैवल्य बघ इथं घरटं केलंय बघ, कैवल्य बघ इथं घरटं आहे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ इथं घरटं आहे, इकडे इकडे, हो हे बघ, हे बघ, हे बघ.
गावाकडे गेलं ना तुम्हाला सांगते, तुम्हाला मेकअप करायची गरजच नाही.
अगं ते पिकलं नाही ना पण.
आजूबाजूचं जे बॅकग्राऊंड आहे ना ते सगळ्या गोष्टी कवर करतं आणि आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद, एक वेगळीच मजा तयार करतं. मला तर खूप आवडतं. बापरे, आता असं वाटत होतं किती रील करू आणि किती नाही. आता आमचे पप्पा तिथं आजूबाजूला होते, त्यांना चुकून <laughs> आम्ही दोघीजणी रील करत होतो, मजा करत होतो. आणि खूप दिवसांनी आम्ही दोघी एकत्र आलो, माझी बहीण, मी, माझी बहिणी, सगळेच. खूप छान वाटत होतं मला.
बस गप्पा मारूया आपण.
माती भरून दे ना.
ये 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 ये.
बाळा मग घर जर तुटलं मग घर करतोय.
अरे बापरे, हे काय करतो तू? बघू बाबू, माती मी भरते तर.
नाही, ही नाही, सुकी आली.
हा बरं, आण इकडे.
ये मी तुला कोणची माती
नको यार, मला करू दे ना माझं.
इकडून ये ना आणि तिकडून ये की. किती विचित्र आहे ग ही.
ये बाबू.
माझं घर बनवतो एक तर एवढं नीट.
काय केलंय हे?
मम्मा.
माती भरायची आहे पण मम्मा.
बरं ये इकडे बस.
ही वाली नाही मम्मा.
मग कोणती?
मग
ती साधी वाली.
त्याच्यात नाही ह्याच्यात फरक आहे का बाळा? फरक आहे.
ये इकडे 5 मिनिटं इकडे.
इथं बस 2 मिनिटं बघ आपल्याला व्हिडिओ.
तुला एक दाखवते, मज्जा दाखवते नाही.
हे बघ आपल्याला व्हिडिओ चालू केलेला आहे.
इकडे मोबाईल मध्ये दाखवते तुला, तुझा व्हिडिओ कसा काढलाय मी शेतातला.
2 मिनिटं, 2 मिनिटं ये ना.
नाही.
काय होई?
हिला ना एक टोला दे बरं चांगला.
हे बघ काय आहे ह्याच्यामध्ये, इकडे तुला दाखवते. मध आहे मध, हनी बी.
हा?
ये इकडे
केवल तू पण ये.
नको, मी माझं घर बनवतो शांततेत.
बरं ठीक ठीक आहे, बनव.
दाखव ना.
हे आपण एकटंच आहे, पप्पा कुठे आहेत? मला भीती वाटते बरं. एक तर तुला माहित नाही वाघ आहे, वाघ सिंह फिरतात बरं म्हणून.
बघ ना काय आहे.
काय मम्मा?
हनी बी पकड ना हातामध्ये, मी तुला दुसरं दे.
हे खवले बाबा दिसत का बघ बरं कुठे
मला माती दे ना.
बाबा, हे मम्मा, इथं मधमाशी हा.
कुठे कुठे गेले बाबा काय माहिती. अनु ई अनु, चला आता आपण फोटो काढूया.
चला आता थोड्या वेळ टाइमपास झाला आमचा, शेतामध्ये मजा केली. आता आम्ही निघालो आमच्या दुसऱ्या गावाला. तुम्ही पाहतालच. आणि जाताना तर इतकं छान नेचर आहे, भारी वाटतं. गाडीमधल्या गर्दीचा शूट घ्यायचंच राहिलं खरं म्हणजे. गाडीमध्ये सगळी मुलं इतका गोंधळ घालत होती, व्हिडिओ घेतलाच नाही मी, तो घ्यायला पाहिजे नव्हता. आणि आमच्या कैवल्याने तर खूपच छान छान करामती केल्या. कपडे काय काय म्हणजे मुलांना आहे ना काही फरक पडत नाही, ते वातावरणामध्ये ते मिक्स होतात, आनंद घेतात. आता आम्ही इकडे आलो आहोत आमच्या मामाच्या घरी. आणि इकडे बघा बाबा, दोन नातवंड, चालली मज्जा. घराचं काम जवळपास झालेलंच आहे आणि मी आपले व्हिडिओ बघत होते.
<laughs> ए ऐक ना बबलू, बिफोर आफ्टरचे फोटो ठेवलेत ना आपण, मस्त करू बरं आहे का नाही म्हणू?
मंडळी तुम्हाला सांगते, आपल्याला कितीही कामं असू दे, कितीही आपण बिझी असू दे, पण आपल्या भावंडासाठी, आपल्या घरच्यांसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी, आईवडिलांसाठी, सासूसासऱ्यांसाठी, जावेसाठी, जेवढे तुमचे नातेवाईक असतात जे तुमच्यावर म्हणजे खूप जीव लावतात तुम्हाला, त्या सगळ्यांसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. कारण रक्षाबंधन हा असा सण आहे, त्यामध्ये एकत्रित येणं हे आपल्या संस्कृतीचा भाग तर आहेच आहे, पण तो गरजेचा आहे एकत्र येण्यासाठी, मजा करण्यासाठी, लहानपण जगण्यासाठी, बरोबर ना? चला तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जाम धमाल केलेली आहे, खूप मजा केलेली आहे. फोटो व्हिडिओ यासाठी सेव्ह करायचे असतात की ते काही दिवसांनी ते पाहिल्यानंतर अगदी आनंदानं आपले डोळे भरून येतात की आपण किती छान क्षण जगलो, आपण आपल्या जवळच्यांना वेळ दिला आणि आपण त्यांच्यासोबत एक छानसं नातं घट्ट करत गेलो. किती छान वाटतं ना? त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच असे छोटे छोटे क्षण कॅच करत जा, व्हिडिओ करत जा, फोटो ठेवत जा. तुम्हाला काय करायचं ते करा, पण सेव्ह करा, जेणेकरून तुम्हाला पुढे ते पाहिल्यानंतर खूप आनंद होईल आणि आपल्याला एक समजतं की आपलं वय काय असेल त्यावेळेस, आपण किती वर्षापूर्वी हे व्हिडिओ काढलेत, किती वर्षापूर्वी फोटो काढलेत. आधीचा जमाना वेगळा होता, परंतु आता आहे ना सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे तुम्ही मेमरीज क्रिएट करा, छान छान गोष्टी सेव्ह करा, खूप मजा करा आणि तुमच्या लाडक्यांसोबत, जीवलगांसोबत एक मस्त असा टाईम स्पेंड करून तो तुमच्या कॅमेऱ्यामध्ये, फोनमध्ये कॅप.